पुढारीचे चेअरमन इमिरेट्स आणि मुख्य संपादक पत्र महर्षी पद्मश्री डॉक्टर Pratapsinh Jadhav साहेब येत्या 5 नोव्हेंबरला वयाची 80 वर्ष पूर्ण करतायत आणि त्या दिवशी kolhapur मध्ये खास सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा सुद्धा आयोजित करण्यात आलाय आणि आतापासूनच विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव सुरू केलाय.
प्रतापसिंह जाधवजींच्या 80वा वाढदिवस खरं तर सहस्त्र चंद्रदर्शन हे भाग्य असतं. एक खूप गोड आणि सुंदर हा कार्यक्रम असतो आणि आपण 80 वर्ष पूर्ण होत आहे. आपल्या सगळ्यांना, तुमच्या कुटुंबाला आमच्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप मनापासून शुभेच्छा. शून्यातून एक विश्व तुम्ही उभं केलं आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये पत्रकाराचं खूप मोठं आणि जबाबदारीचं काम असतं. पुढारी वर्तमानपत्राचं आणि महाराष्ट्राचं एक वेगळं प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. आमच्यावर अनेक वर्ष तुम्ही प्रेम केलं, कधी खुशी कभी गम, पण ह्यालाच तर सशक्त लोकशाही म्हणतात. तुम जिओ हजारो साल, आपके दिन हो 50,000. असंच आपण महाराष्ट्राची सेवा करत राहाल आणि पुढारी ग्रुपला तुमचं नेतृत्व अजून 25 वर्ष लाभो एवढीच पांडुरंगाचरणी प्रार्थना करते. मनापासून आपल्या योगदानाला मानाचा मुजरा करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.